जुन्नरचे शिवसेना आमदार शरद सोनावणेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर प्रश्न विचारल्यावर Ajit Pawar संतापले आहेत. काही लोक विकृत असतात, त्यांना उत्तर दिलं तर दिवस पुरायचे नाहीत, असं Ajit Pawar म्हणाले. काल एका मंत्र्यावर बोलताना शरद सोनावणेंनी अपशब्द वापरलेले. खात्याला मूर्ख मंत्री भेटलाय, चोर साला असं वक्तव्य सोनावणेंनी केलेलं. या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना सोनावणेंनी मग सारवासारव देखील केली होती.
मंत्री सोने पुढे पुढे करून या मंत्र्यांचं खान खान उपटतो मी आता गेल्या आल्यानंतर. तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. हा शब्द चोर झाला करतो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे, यांचे पण झाडं करणार. आम्ही काय कोणा बापाला बांधील का रुपया कोणाचा खातो? तुम्ही बाराच्या भावात जाणार sharad sonawane निर्णय घ्या. त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी भिकेत लावले. नाही तुम्ही उद्या समजून काढ एवढा तुम्ही पण चाटळपणा केला, बंद करून टाका लोकांना. जनता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही. अधिकारी राहील न राहील
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं काम.
मला जरा.
हे फार महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं आहे. हे महत्वाचं आहे का तुम्हाला? मी तेच म्हणतोय, सकाळपासून मी सगळं बाकीचं डेव्हलपमेंटचं सांगतोय, ते दिलं सोडून आणि ते अमक्याने असं म्हणलं, काही काही लोक विकृत असतात. आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाहीत. मी नेहमी सांगतोय, आपला महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र हा स्वर्गीय yashwantrao chavanांच्या विचारांनी चाललेला आहे. त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. त्यामध्ये जनता बारकाईनं बघत असते, कोण कसं बोलतंय, कोण कसं बोलतंय. आम्हाला जे योग्य बोलत नाही त्याची दखल घेण्याचं कारण नाही. आम्ही ते या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ. त्याच्यामुळं चांगल्या गोष्टीला उत्तर देण्याच्या करता मी.